सांगलीकर, आपल्या कवठेमहांकाळ तालुक्याच्या दृष्टीनं एक अभिमानाची आणि राष्ट्रीय विक्रमाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला मदत केली आहे जी एस शहा यांनी. आपल्याला जर समजा कोणी ओळख विचारली, आपलं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड आपण दाखवतो आणि आपली ओळख देतो. पण जर समजा एखादं सहा महिन्याचं बाळ असेल तर ते आपली ओळख कशी दाखवणार? म्हणून आपल्या सहा महिन्याच्या मुलगी बाळाचं तनिष्काचं आधार कार्ड काढायचं असं आपल्या सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंग गावचे अमोल सदामते यांनी ठरवलं. त्यांनी अधिकाऱ्यांना घरी बोलवलं आणि सांगितलं हिचं आधार कार्ड काढायचं आहे. अधिकाऱ्यांनी सगळी प्रोसेस पूर्ण केली आणि पंधरा दिवसात तिचं आधार कार्ड आलं. सर्वात लहान वयात जिचं आधार कार्ड निघालेलं आहे अशी देशातली पहिली मुलगी ठरली तनिष्का. हा राष्ट्रीय विक्रम झाला आणि या विक्रमाची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली.
हे माझं नॅशनल रेकॉर्ड सर्टिफिकेट आहे.
सध्या अमोल सदामते मुंबईत राहतात, पण आपलं पेज फॉलो करतात. तुम्ही पण जर